शासकीय डॉक्टरकडून शिक्षिकेचा विनयभंग. भालवडी, तालुका माण, जिल्हा सातारा. जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळेतील एका शिक्षिकेचा शिंगणापूर येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असलेल्या डॉक्टरनं विनयभंग केल्याची खळबळजनक घटना माण तालुक्यातील भालवडी इथं घडली आहे. या प्रकरणी म्हसवड पोलीस ठाण्यात डॉक्टर विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. सविस्तर माहितीनुसार दिनांक तेवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सकाळी पावणे अकराच्या सुमारास जिल्हा परिषद प्राथमिक शाळा भालवडी इथं ही घटना घडली. पीडित शिक्षिका त्यावेळी शाळेतील आपल्या कर्तव्यात व्यस्त असताना शिंगणापूर प्राथमिक आरोग्य केंद्रात कार्यरत असणाऱ्या डॉक्टर प्रमोद नारायणे, राहणार मार्डी, यानं प्राथमिक शाळेत येऊन पीडित शिक्षिकेला त्यानं हातानं मारहाण केली, तसेच शिवीगाळ व जीवे मारण्याची धमकी दिली. एवढ्यावरच न थांबता पीडित शिक्षिकेबरोबर असभ्य वर्तन करत विनयभंग केला आणि त्यांच्या हातातील खडू फेकून देत सरकारी कामात अडथळा निर्माण केला. या घटनेमुळे एक शासकीय कर्मचारी दुसऱ्या दुसऱ्या शासकीय कर्मचाऱ्यावर अशा प्रकारचा हल्ला करत असल्यानं प्रचंड संताप व्यक्त होत आहे. या प्रकरणी शिक्षिकेच्या फिर्यादीवरून डॉक्टर प्रमोद नारायणे यांच्या विरुद्ध विनयभंग, शासकीय कामात अडथळा हा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्ह्याचा तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार फडतरे करत आहेत. Bureau report, D S P news live.
सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे channel D S P news live. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.